पुंडलिका वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. प्रभु रामचंद्र भगवान की जय. पवन सुत हनुमान महाराज की जय. सनताम्ही अवघे जन रात्री जाऊनी आपण निजले असताची जाण वानरगण निर्दाळू.
विद्येची देवता असणारी श्री गणेशा यांच्या चरणी श्री साष्टांग दंडवत आणि या ठिकाणी जमलेले सर्व ज्ञानवृद्ध, वयोवृद्ध, तपोवृद्ध यांच्या चरणी सुद्धा साष्टांग दंडवत आणि केज व बाळूमामा परिसरातील संपूर्ण रामभक्त, बाळूमामाचे अनुयायी यांच्या चरणी सुद्धा साष्टांग प्रणिपात आणि कथेला प्रारंभ. या ठिकाणी प्रभू रामचंद्र वानर सैन्य सगत असणाऱ्या लंकेमध्ये प्रवेश केलेला आणि ज्यावेळेस असणारा प्रभू रामचंद्राचा लंका प्रवेश, प्रभू रामचंद्राचं आगमन लंकेमध्ये झालं तर राजा रावणाचं सिंहासन हलू लागलेला. राजा रावण आपल्या प्रधानांना विचारू लागले की या ठिकाणी असणारा प्रभू रामचंद्राचं आगमन जोपर्यंत असणारा 400 कोसाचा समुद्र ओलांडून इथपर्यंत प्रभू रामचंद्र वानर सैन्य सोबत या ठिकाणी पोहोचले गेले. मग आतापर्यंत आपलं जे काही सैन्य आतापर्यंत असल्यास आपले असणारे मोठे मोठे प्रधान आहेत, या प्रधानाचं बळ, या प्रधानाने आतापर्यंत काय केलं हेच असणारा चाललेला जो काय आहे तो लेखा जोखा आहे. मग एक एक असणारा वीर उठून सांगतोय, राजा रावणा तुम्हाला भेण्याची गरज नाहीये. ज्येष्ठ मुलानं ते सांगितलं, आपल्या प्रतापाचं वर्णन केलं. प्रस्थ नावाचा प्रधान आता बोलू लागलेला, अरे एवढा आटापिटा करण्याची गरज नाहीये, एवढं संकट बाळगण्याची गरज नाहीये. आमच्याकडे असणाऱ्या नीत्या कपटी आहे, आमच्याकडे असणारी कूटनीती आहे. जर काही शत्रू जर काही समोरासमोर जर काही आटोपत नसेल ना तर पाठीमागून वार करणे नव्हे, झोपेत दगड मारणे ही एक आमच्याकडे कूटनीती आहे. म्हणून त्या ठिकाणी सांगू लागलेला, अरे राम लक्ष्मण आणि वानर झोपेत असताना आम्ही मारू बोला.
सौमित्रानी रघुपती सुग्रीवांगिदांगदादी जुजपती जावोनी मारो रातोराती रण समाप्ती शत्रुसी.
हा या ठिकाणी शत्रू जर काही दिवसा या ठिकाणी आम्हाला आटोपत नसेल शत्रूने जर काही दिवसा मला या ठिकाणी जर काही युद्धामध्ये जर काही तो आमचा पराभव करत असेल तर ही रात्र कशाला दिलेली आहे? अरे राक्षसाचं काम आहे, निशाचर आहेत आम्ही, आम्ही रात्रीच घाला घालू. आणि प्रभू रामचंद्र लक्ष्मण हनुमानजी जामवंत सुग्रीव राजा बल्लाडे वीर का, पण ज्यावेळेस निद्रिस्त असतील, अरे ज्यावेळेस ते झोपलेले असतील त्यांच्यावर असणारे आम्ही वार करून एकदा सगळेच मारू. कोण बोलताय? तर प्रस्त प्रधान बोलू लागलेल्या.
ऐसी करोनिया ख्याती यश देऊ लंकापती, हेची आवडे माझे चित्ती वीराप्रती सांगत.
हा एवढं कार्य आम्ही करू आणि जर काय एवढं कार्य जर केलं ना तर संपूर्ण असणारे शत्रू या ठिकाणी संपले जातील. आणि हीच असणारी आनंदाची गोड बातमी आम्ही राजा रावणाला सांगू. आणि ही गोड बातमी राजा रावणाला सांगितल्याच्या नंतर राजा रावणाला अतिशय आनंद होणार आहे. अशा प्रकारचा तो असणारा वीरा असणाऱ्या त्या साधसभेमध्ये राजसभेमध्ये त्या ठिकाणी आपला पराक्रम बोलून दाखवू लागलेला आहे.
ऐसी धूम्राक्षाची उत्तरे निर्बसिली महोदरे, श्रीरामे नित्य रक्षिली वानरे सपरिवारे सुग्रीवे.
हा असा असणारा पराक्रम, असे असणाऱ्या इथं कूटनीती धूम्राक्ष नावाचा जो काही प्रधान आहे ते त्या ठिकाणी बोलू लागलेला आहे. हेच असणारे शब्द महोदराने त्या ठिकाणी त्याचे शब्द खंडित केलेले आहेत. आणि महोदर सांगू लागलेला, अरे तुम्ही जे काही सांगायला लागला, तुमची जी काही नीती आहे की आम्ही रात्रीमध्ये जाऊ आणि राम लक्ष्मणाला वानर सैन्याला एकदाच मारू. अरे बोलणं तेवढं सोपं असतं, पण करून दाखवणं मात्र खूप अवघड असतं. अरे त्या राम लक्ष्मणाला मारायला, वानर सैन्याला मारायला राजा सुग्रीव काही झोपलाय का? संपूर्ण वानर सैन्य घेऊन आलेला नव्हे. प्रभू रामचंद्रही झोपलेले नाही आहेत. तुम्ही जे विचार करताय तो चुकीचा विचार आहे, महोदर सांगू लागलेले आहेत.
निजल्या वानरा करावा घात, हा कोण तुझा पुरुषार्थ, धूम्राक्षाची सभ्यांत निर्वासित महोदरा.
हा त्या ठिकाणी महोदर सांगू लागलेला, झोपलेल्या वीरावर वार करणं झोपीत असताना त्याचा घात करणे, झोपलेल्यांना मारणे, हे असणारा कुठला पुरुषार्थ आहे? अरे ही असणारी कुठली मर्दानगी आहे आणि हा असणारा कसला विजय आहे? हा, हे चालणार नाही. अशा प्रकारे तो असणारा धूम्राक्ष प्रधानाला महोदर बोलू लागलेले आहेत.
श्रीराम नित्य सावधान सोयरणी वानरगण सुग्रीव राजा पण करी रक्षण रात्र.
आणि राहिला विषय असणारा झोपेत वानर सैन्याला आणि प्रभू रामचंद्राला मारण्याचा, महोदय सांगू लागला धूम्राक्ष, मी काय सांगतो, माझ्या शब्दाकडे माझ्या बोलण्याकडे जरा लक्ष द्या. अरे त्या असणाऱ्या सुग्रीवाचा 18 पद्म वानर असणारा प्रभू रामचंद्राच्या कार्यावर त्या ठिकाणी असणारा विश्वास ठेवून त्या ठिकाणी आलेला. तो असणाऱ्या प्रभू रामचंद्र त्या ठिकाणी झोपणार आहेत का? अरे तो असणारा ईश्वर आहे, त्याला असणाऱ्या संपूर्ण जगाची काळजी आहे. तो असणारा अहोरात्र जागा आहे, प्रत्येकाच्या त्या ठिकाणी असणाऱ्या कल्याणासाठी त्या ठिकाणी तो जागृत आहे. आणि तो परमात्मा झोपणार आहे का? आणि तो असणारा राजा सुग्रीव, त्याला वानरांची काळजी आहे. अरे डोळ्यामध्ये तेल घालून असणारा तो राजा सुग्रीव त्या ठिकाणी वानराचं रक्षण करतोय आणि रात्री जाणे वानराला मारणे हे मात्र त्या ठिकाणी घोड्यांची कल्पना महोदर सांगू लागला.
श्रीराम नित्य सावधान छळिता मारीच पावला मरण शूर्पणखापन करिता छळन विटंबिली.
महोदर सांगू लागलेले त्या ठिकाणी धूम्राक्ष, अरे जरा पाठीमागे झालेल्या इतिहासाचे पानं पलट जरा. पूर्वी त्या मारीच नावाच्या राक्षसाने कपट केला होता आणि कपटानं छळण्यासाठी प्रभू रामचंद्राकडे गेला. त्यांची अवस्था काय झाली आहे? नव्हे तीच असणारी राजा रावणाची भगिनी असणारी शूर्पणखा, ती असणारी लक्ष्मणाला छळण्यासाठी गेली आहे. ती काही सरळ सरळ गेली नाही, कपट करून गेली. तिला स्वतःच नाक आणि कान गमवावे लागले. म्हणून कपट नीती चांगली नव्हे. नव्हे कपटा जर काही कपटानं मारायला गेला तर तुमचं निष्कपट झाल्याशिवाय राहणार नाहीये, असा असणारा धूम्राक्ष महोदर असणारा धूम्राक्षाला बोलू लागलेला आहे.
तेथे वानराच्या निजघाती तुम्हासी जाता रातोराती श्रीराम बाणांच्या संपती निश्चिती एक एक.
आणि तुमचा विचार चाललाय की आम्ही रातोरात्र जाऊ आणि त्या ठिकाणी प्रभू रामचंद्राच्या वानराला प्रहार करू. प्रभू रामचंद्र असणारे नित्य नियमानं त्या ठिकाणी सावधान आहेत. अरे भगवंत असणारा हा कधी झोपत नसतो. मांजरेला वाटतं या ठिकाणी मी डोळे मिटले माझी दुनिया माझ्याकडे बघत नाही. तसं नसतं. अशा प्रकारे प्रभू रामचंद्र सावचित्त आणि प्रभू रामचंद्र सावचित्त असल्यामुळं या ठिकाणी असणाऱ्यावर काय या ठिकाणी वानरावर वार करणं हे तुम्हाला जमणार नाही.
पुढील वाद्य हरिभक्त परमपूज्य साहेबराव महाराज जगताप, बनकरंदा.
अशा प्रकारचा महोदर त्या ठिकाणी.
सूचना.